नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आज आपण भोपळ्याची मस्त अशी रबरबीत भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक भोपळा घेतला आहे, डाळ भिजत घातली मी थोडीशी. आता ह्या भोपळ्याला आपण स्वच्छ धुवून घेऊ आणि कट करून घेऊया. इथं मी कढई गरम करायला घेतली. आता त्याच्यामध्ये आपण फोडणी करून घेऊया. आता तेल घालून घ्यायचं. तेल छान गरम झालं की मोहरी घालूया आपण. तेल छान गरम झाले आपलं, आता त्याच्यामध्ये मोहरी घालूया.
M I D T M I.
मोहरी छान तडतडली की जिरं घालायचं. कढीपत्ता घालूया आणि आता लसूण हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा. मिक्स करून घ्यायचं, थोडंसं परतून घ्यायचं. त्याच्यामध्येच हळद घालून घ्यायची. आता चिरलेला भोपळा घालायचा. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, मिक्स करायचं आणि याला झाकण ठेवून पाच मिनटं शिजवून घ्यायचं. भाजी छान शिजत आली आता आपली. आता याच्यामध्ये थोडीशी धना पावडर घालायची, बारीक चिरलेली कोथिंबीर, छान मिक्स करून घ्यायचं. आता फक्त एक मिनिट भरायला शिजवून घ्यायचं. आता एक चमचावर फक्त भाजलेल्या दाण्याचं कूट घालून घ्यायचं, छान मिक्स करायचं. इथं आपली भाजी बनवून पूर्णपणे तयार झाली. आता खूप मस्त झाली आहे चवीला, खूप छान लागते. डब्याला देण्यासाठी खूप छान उपाय आहे, नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.